खूपच आनंद असतात, पण तरी पण बाळासाहेब वरून बघत असतील की ठाकरे बंधू एक झालेत आणि ठाकरे ब्रँडच चालणार महाराष्ट्रामध्ये. B J P out, Thackeray brand in.
की आगामी काळात स्वा-, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तिथे सुद्धा तुम्ही एकत्र पाहताय?
महानगरपालिकेमध्ये येणारच आणि भगवा आणि मनसेचा झेंडा फडकवणार आणि अ, महापौर पण आमचाच असणार आणि विधानसभेला पण मुख्यमंत्री राजसाहेब आणि उपमुख्यमंत्री उद्धव साहेब होणार.
तर आपल्यासोबत चिमुकली आहे त्यांची. बाळा, काय नाव आहे तुझं?
निरीक्षा.
काय तुझ्या संपूर्ण तू पोशाख केलाय, साज नेसून आलायस, राज काकांना भेटणार?
हा.
काय ऐकायचंय काकांकडून?
मराठीचे धडे
मला टीचर झाले.
तर तू एक डायलॉग तयार केलायस, डायलॉग म्हणून ऐकू शकते आम्हाला?
हा.
बोल.
सदावर्ते.
ए सदावर्ते, बीजेपीचा कुठला आता पाच तारखेला भुभुकर लाल साहेब, thank you, I love you.
नक्कीच जर पाहायला गेलं तर ही चिमुकली आहे आणि ती आता आपला पारंपरिक साज नेसून वरळीच्या डोममध्ये Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांना ऐकण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी निघालेली आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट मनोज सोबत नंदकिशोर गावडे.